हॅलो, मस्ती नको करू बघ. वातावरण मग कसला भारी. गावाला आलोय. माझी लाडाची सगळ्यांना माहिती आहे.
ओळखते
पूर्ण व्हिडिओ चॅनलला सर्व हिचे व्हिडिओ आहेत जास्तीत जास्त. हो हो. तर तुम्हाला दाखवतो एक नवीन पोरगा ज्याचं नामकरण करायचं आहे.
शक्तिवाई
पा चतुर नाव ठेवले नाही त्याचं, केलं नामकरण चतुर.
पप्पाची केली नाही चतुर चतुर्थीच्या दिवशी उपासला ना
चतुर्थीच्या दिवशी उपासलाय म्हणून चतुर नाव ठेवली. <laughs> ये चतुर आई सारखाच आहे.
मग
डोळं डोळं कसं आहेत. हा <laughs> चालत आला एकटा कोंडवीत ना.
कोंडवीतनं चालत आला
<coughs> सकता
चालत आला वाटला कोंडवीत
ओ लक्ष्मा.
माणूस तर चालत आलाय.
<laughs> हॅलो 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 हॅलो, मस्ती नको करू बघ. सोनी चाटते बघा. <coughs>
सोनी लय लोभीत कधी वासरांना ह्या गाईचं कुत्र्या सऱ्या मारतात दोघी वासरांना,
ये ये
ती नाही कधी ते फक्त खायला लागतं बघ.
लय हुशी ये, हुशार आहे हा.
हो
<laughs> ये
आता मला खराब झाला बॉक्स कसला होता गोळ्या.
चतुर
आता वाढीत जाईल खायला तसा.
वाढत जायला. चतुर्या दूध प्यायचं आहे.
अरे त्या मुतण्याला किवान पडला ना त्याच्या तेव्हा तर तो लिक्विड जरा लबगर कापसात घेऊन तपासणी लावली तर खाली सालड्या धरला ना तिला मुतल्या मुतण्याला त्याच्या.
हा बरं आहे ना? हां
हम्म हो काल बघितलं तर सुकला हा सालड्या चांगली झाली सालडे.
आता बरं आहे ना? चतुरी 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 पा पोरगा आहे पोरगा. <laughs> मस्त आहे. अरे गुरांना बघाय आलोय. या
आहेत कुठं गुरा
गुरं लागली वरती कोंडीत.
पप्पासनी एवढी त्या दिवशी गेलेला
दूध काढतोय आता. जा, त्याला सोडली नाही. थांब थांब इकडं. इथे बसा लक्ष्मा.
तरी पप्पा त्याचा नाही काढीत वायसा लोटीभर काढतात.
ये या. ते काय चाटते शकता.
तुला ओळखते
माझी लाडाची सगळ्यांना माहिती आहे. पूर्ण व्हिडिओ चॅनलला सर्व हिचे व्हिडिओ आहेत जास्तीत जास्त.
पिया पिया. पहिलटच आहे ती आमची लक्ष्मी. पोरगा कसा आहे चतुर. हा भारी ठेवली नाही. काय हवं तुला सत्य? काय हवं? काय ओळखते ती. हा पण आता ओळखायला लागलाय.
हो घास होऊ दे की त्यांना सोडायची मोकळा झाला गाईन सांगायची जा दूध पिया माझ्या घरात.
मारीच ना आता. दूध काढते जरा. तो पडतोय कसा.
पण बा
चतुर्या हो चतुर्या, चतुर नाव ठेवली नाही. ए हुशार आहे पण
हो
लक्ष्मा. काय हो तुला सारखं सारखं इकडे काय हवं?
तिला राग येतो
तो बघ तो बघ तो तो खूप मस्ती करतोय.
दूध पिया जायला. हा भारी हावरा भारी आहेच नाही ना आली तो त्याचा काय घसा सुटतो ओरडून.
<laughs> नापे काय आला? हुशार आहे पण.
हा नाही ओरडत.
<laughs> कलर वेगळा आहे त्याचा है ना?
खांडेकरांचा कोणतरी रामूचा पाडा.
<laughs> डोळं
हा काय वा तुला
काय भोवरा आहे भोवरा. बुजरा बनू नको तेवढा बंद. आपल्या वाड्यात गुडं बुजरी नाहीत. बघ बघ बघ
अगं माझ्या
सरली ती त्याच्यावर. हळू हळू हळू.
झाला तिथं पाय काय गुलगुलीचा काय खाली रोजच करते तशी येडी. तिथं सुक्या उभी राहते हो तिकडं
इकडे ह्या साईडला ये ये इकडे पाठव तिला. ये
पाय तिथे इथे सारखाच
गुरं येत नाहीत, वरतच राहतात. हे दोन गाय दुधाच्या गाई येतात दोन फक्त, आणि ही खालीच असते.
अगदी नाही येत ती येडी खैरी.
भारी वाटते ना बघून. हॅलो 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 हॅलो, मस्ती नको करू. बघ मस्ती करू नको. चौकस पिया पिया. हो हो पायशावर नको. पी पोटभर. मग पाहिजे त्याला दूध.
पप्पाच नाही काढीत, वायच काढतात लोटी. पहिले दोन अर्धा लिटरचं दोन तांबे द्यायची दूध.
हम्म होऊ दे त्याला, पिऊ दे.
ती येले येले आता नाही काढीत.
त्याला खायचं.
खिवा फक्त फक्त केवढी झाली मोठी. पाय सरतात त्याचं. तिला सुक्या ये पव्या गुरांचं पाय सरतात नाही होय?
हम्म वायसा वाला आहे ना म्हणून.
सावकाश हे त्याला मारू नको. पिया पिया. तेल वासराला आणलायस?
नबगर घेतलाय.
हां चला आलो. वातावरण मग कसला भारी. गावाला आलोय. वा शांती सुख मस्त.
पप्पाच्या हाताला लागतो सोनूच्या हाताला ना.
घाबरतोय बघ कसा. हं?
मला चांगला.
दुधाचा माहोल आहे, दूध पितायत. <laughs> तो तिकडे आहे. हे का घाबरतोयस तू? मुरल्या चतुर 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 बघ इकडे. हा बिझी आहे तो. चतुर हा मस्त ठेवली. ये ये. हा बघ तिला मा
कशाला सूट काढतेस लोकावर?
तिला का मारतेस लक्ष्मण?
गप
काय आला काय आला काय आला बघ ते.
तर बरी बाई कशी राग येतो.
राग येतो तिथं कसं दूध. पोट भर रे, पोट भरून पी. हा चौकास बघ आई मायलेकीचा प्रेम.
म्हणून पैकी बेस काही येत आहे. पोट भरला की वाड्यात पायशीला ये नाही तर नको येऊ.
उड्या मारा येतो तुला. हा तुला घाबरतो लय. ये तो बघ केवढा घाबरतो. नावाचा मुरले आहे. कलर बदलला त्याचा, काला होतोय हळूहळू. ए बस झाला, किती पितोयस?
तुला घेऊन मागं झाला.
पोट भरला बघ. ये चिक चिम चिम चिक चिप चिक चिम चिम.
<laughs> कसा पितोय कसा? हा या ब्लुशुक पोटभर. तिचे असलं बारके आहेत, पहिलटच आहे ना.
पण दूध वाढाय हलका आहे
दूध वाढायला हलका आहे तिचा.
आणि
हे खोला खोला खोलावाले, ओ खोलवाले,
पहिलंच आहे ना दे दुसऱ्या येण्याला दे.
ओ खोलवाले. <laughs>
पहिल्यापासून लात लाता नाही उचली तू
चतुर त्यासाठी आलोय गावाला. हो चतुर, नंतर खेळूया आपण. हां हे बघ काय, हे बघ मायली बघा, प्रेम बघा, प्रेम बघ, प्रेम बघ.
हा
लोभी काय दोघी.
त्यांची माहेराला एकीमेकीला येते.
मग वाढेल पितात तिथं दूध काळे पण पितात काय?
हम्म.
आम्ही करते दूध. मी आलोय गावाला आज असाच मधूनच. हो हा मारकुटा आता नाही येत असतो मी घरी, कमी आला याचा.
कमी आलाय काय?
हो तर समजायला लागला. त्याचा कलर पण बदलतोय मी.
अरे नाही, तो मेला ना आपला कृष्णा, कसंच होणार आहे.
शक्तीबाई, शक्तीबाई, हो शक्तीबाई.